Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत एक मिनी ब्लॉग शेअर करत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो जास्त मोठा नाही बनवला, छोटासा बनवलेला आहे आणि खूप दिवसांनी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथं मी सकाळच्या नाश्त्याची तयारी करत आहे. तर आज मी बनवणार आहे रवा उत्तप्पा, पण एकदम छोट्या साईजमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक वाटी रवा. रवा मी चाळणीने चाळून घेतला आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही आळ्या जाळ्या वगैरे झालेल्या असतील तर मग त्या निघून जातात. त्यानंतर एका पातेल्यामध्ये टाकला आणि त्यामध्ये टाकलेला आहे अर्धी वाटी दही. एक वाटी रवा होता, हा कच्चा रवा आहे, भाजलेला रवा नाही. तर एक वाटी रव्यासाठी मी अर्धी वाटी दही टाकले, मिक्स केलं आणि पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकून पुन्हा मिक्स केलं. तर आपल्याला थोडंसं पातळसर हे बॅटर बनवायचं आहे, त्यासाठी मी अजून थोडं थोडंसं ना पाणी ॲड करून एकदम पातळसर याचं बॅटर जे आहे ते बनवून ना आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं आहे. मिक्स करत असताना त्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाही. तर आता जोपर्यंत गरा आपला ना फुगत आहे तोपर्यंत इथं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे ना सर्व कट करून घेणार आहे. तर सर्व भाज्या एकदम बारीक कट करायच्या आहेत, त्यामुळे ना इथे मी चॉपरचा वापर करणार आहे. कोथिंबीर मी सुरीने कापून कट करून ठेवलेले आहे साईडला. कांदा टोमॅटो जो आहे तो मोठ्या फोडींमध्ये कट करून मी चॉपरमध्ये टाकलेला आहे. आता या चॉपरमध्येच त्याला ना मी झाकण लावून एकदम बारीक असा चॉप करून घेणार आहे. तर कांदा आणि टोमॅटो मी बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं आपला जो रवा होता तोही 10-15 मिनटं ना फुगलेला आहे. मध्यंतरी मी थोडासा ब्रेक घेतला होता, म्हणजे रवा फुगून देण्यासाठी, आणि नंतर कांदा वगैरे कट केला होता, पण तुम्हाला मी सर्व लवकरच दाखवत आहे. तर त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मी सर्व या बॅटरमध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. साईडलाच ना मी पळी गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेलही गरम करून घेतलं आहे. आपल्याला यावरतून ना फोडणी तयार करून टाकायची आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही ॲड केलं तरीही चालतं, पण एक्स्ट्रा फोडणी वरतून टाकली ती चव अजून छान येते. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरचीची फोडणी केलेली आहे. मिरच्याचे तुकडे मी थोडे मोठे करून टाकलेत, कारण लहान मुलंही खातील ना, तर मग त्या मिरच्याचे तुकडे मला काढून टाकता येतील. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही एकदम बारीक कट करून ते यामध्ये ॲड करू शकतात. फोडणी छान तडतडल्यानंतर या बॅटरमध्ये ॲड केली आणि पुन्हा हे बॅटर आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी चवीनुसार मीठही या बॅटरमध्ये सुरुवातीला ॲड केलं होतं, पण मी सांगायला विसरले होते. त्यानंतर हे जे पॅन आहे ते मी इथं ठेवलेलं आहे. पहा, यामध्ये ना छोट्या आकाराचे उत्तप्पा जे आहेत ना ते बनतात. तर पॅन छान असा गरम झाला, त्याला मी तेल लावून घेतले आणि आता हे जे बॅटर आहे ते एक छोट्या पळीने ना यामध्ये मी ॲड केलेलं आहे.
आता हे आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरती ना शिजू द्यायचं आहे, जास्त फ्लेम हाय करायची नाही, थोडेसे मीडियम ठेवायची, मध्ये मध्ये थोडीशी हाय करायची. कारण काय होतं, जर जास्त हाय केली तर ते जळतात आणि एकदमच स्लो जर ठेवलं तर ते एका बाजूला शिजतात, दुसऱ्या बाजूला थोडे कच्चे राहतात, कारण फ्लेम जास्त करून मधल्या ठिकाणी लागते, साईडला जास्त फ्लेम लागत नाही. तर थोडंसं आपल्याला हा जो पॅन आहे ना थोडासा फिरवून ना त्याला भाजून घ्यावं लागतं व्यवस्थित. तर हे 2 ते 3 मिनटं ना मी मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतल्यानंतर त्याला पलटी करून घेतलेला आहे. आणि पलटी करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला एखादा मिनिट तरी याला भाजून द्यायचं आहे. तर वरतून मी थोडंसं त्याला तेल लावलं होतं. तर भाजलेले आहेत आपले आप्पे छान असे आणि बनवून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तुम्ही ट्राय केले नसेल तर नक्की ट्राय करा, खायला खूप छान लागतात. आणि त्यानंतर आता इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो आहे संध्याकाळचा, म्हणजेच दुपारनंतरचा. हा जो टायमिंग आहे तो आहे जवळपास 5:30 वाजल्यानंतरचा. तर दिवस जो होता ना तो होता 31चा. तर संध्याकाळची वेळ होती आणि आम्हाला आजच्या दिवशी खरं तर थोडंसं फिरायला जायचं होतं कुठंतरी, पण नाही वेळ भेटला. तर हे आले होते संध्याकाळी. तर मग आम्ही गेलेलो होतो गोशाळेमध्ये. गोशाळेमध्ये ना फिरण्यासारखं थोडंफार आहे आणि तिथं खूप साऱ्या गायी वगैरे आहेत. तर मग तिथंच आम्ही थोडंसं फिरायला गेलेलो होतो. राजवीर नाही आला कारण तो त्याच्या फ्रेंडसोबत खेळत होता आणि असंही लेट झालेलं होतं. तर मग तो बोलला की तिथं जाऊन असं कितीसं फिरायला भेटेल, त्याच्यापेक्षा मी इथंच खेळतो मुलांसोबत.
चांगली गोष्ट आहे ना.
तर मग मी हे आणि माऊ आम्ही तिघेजणं इथं आलेलो आहोत गोशाळेमध्ये. राजवीर जेव्हा छोटा होता ना प्ले ग्रुपला, नर्सरीला, तेव्हा त्याची ट्रिप एकदा आलेली होती इथं आणि असंही एकदा मध्यंतरी आम्ही येऊन गेलतो.
राजवीर पाहिजे ना काढ. द्या तिला एक.
तर ही माझी तिसरी वेळ आहे इथे येण्याची. तर गोशाळामध्ये ना खूप साऱ्या गायी आहेत, पाहू शकता तुम्ही इथे.
एक द्या तिला.
तर येताना आम्ही थोडेफार केळी वगैरे घेऊन आलो होतो. तर मग तेच केळी जे आहेत ना इथं आम्ही गाईला चारत आहोत. माऊला मजा येते गाई वगैरे वासरं त्यांची पाहून, कारण सिटीमध्ये आपल्याला रोजच हे सर्व पाहायला नाही भेटत. गावाला गेल्यानंतर तर ती खूप खेळते, म्हणजे कुत्र्यासोबत, मांजरीसोबत, गाई, म्हशी, शेळी यांच्यासोबत. पण आपल्या सिटीमध्ये ना रोज रोज हे सर्व ना पाहायला नाही भेटत. तर तिला मजा येत होती गाईला केळ वगैरे चारायला.
बाहेर.
सगळ्या गाया काय गावरान आहेत का त्या?
इथे ना एकदम शांत वातावरण आहे आणि पूर्ण एरिया जो आहे ना रिकामा रिकामा असा आहे, तर छान वाटतं इथं निवांतपणे येऊन बसायला वगैरे. सुरुवातीला इथे खूप झोके वगैरे असंही होतं मुलांना खेळण्यासाठी, पण आता ते तुटलेले आहेत. तर पाहू शकतात खूप मोठा परिसर रिकामा असा आहे. त्याचबरोबर इथं आहे एक मोठी अशी विहीर, पाहू शकतात त्यामध्ये खूप सारं पाणी आहे आणि या पाण्यामध्ये ना काही कासवही होती पोहणारी. आणि इथून ना पाणी काढण्यासाठीचं बनवलेलं आहे. पहा त्याला दोरी वगैरे लावलेली आहे, बादली वगैरे बुडून ना त्यातून पाणी वर काढता येतं. त्याचबरोबर ना जी गवत वगैरे वाहण्याची गाडी वगैरे आहे ना तेही आहे. खूप जुन्या पद्धतीच्या विहिरीचा वरती जो चरखा वगैरे आहे ना आपण फोटोमध्ये वगैरे पाहिलेला आहे पहा फक्त, तर तशा पद्धतीच्या खूप साऱ्या वस्तू इथं आहेत. जसं की चारा वाहण्याची जी गाडी होती तीही खूप जुन्या पद्धतीची आहे. आणि त्यानंतर खूप सारे झाडं वगैरे आहेत. जो गायांचा तबेला आहे किंवा जी गोशाळा आहे ती खूप मोठी आहे, पाहू शकता तुम्ही इथं. आणि त्यानंतर खूप सारे झाडं पुढे आल्यानंतर आता ही गोशाळा आहे ना, म्हणून इथं कृष्ण आणि गाईची जी मूर्ती आहे ना तीही बसवलेली आहे. आपण जेव्हा गोशाळेमध्ये एंट्री करतो तेव्हाच या आहे, पण मी सुरुवातीला ना त्याची रेकॉर्डिंग घेतली नव्हती, तर मग मी शेवटी ॲड केलेलं आहे. आणि बस मग इथं फिरून झाल्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी, कारण माऊला झोप आलेली होती. वर्षाचा शेवटचा दिवस 31st आम्ही अशा पद्धतीने आमचं सेलिब्रेट केलेलं आहे. तुम्ही कशा पद्धतीने सेलिब्रेट केलं ते मला कमेंट करून नक्की सांगू शकता. व्हिडिओ थोडासा लेट येत आहे कारण मोबाईलला प्रॉब्लेम झालेला होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.